तर मित्रांनो, जय शिवराय आणि जय महाराष्ट्र. फायनली आपल्याकडे बॅनर पोचले आहे मित्रांनो पुसेगाव हिंदकेसरी मैदानाचे. तर अ, पुसेगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल तुम्हाला थोडक्यात सांगतो, त्याच्यानंतर आपण बक्षिसं किती आहे टोटल ते बघू. तर मित्रांनो, हे जे मैदान आहे इतिहासातील सर्वात जुने आणि पारंपरिक मैदान मानले जाते मित्रांनो. अ, अवघ्या शहात्तर वर्ष जुने हे मैदान आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील नाही, अवघ्या अवघ्या भारतातील सर्वात जुने मैदान मानले जाते मित्रांनो. आणि हा जो हिंदकेसरीचा टायटल आहे मित्रांनो पुसेगावचा, तो मिळवण्यासाठी महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून बैलं येतात मित्रांनो आणि खूप मोठे मोठे बैलं येतात आणि लढत पाहायला खूप मजा येते या मैदानात. तर अ, या मैदानाचा मेन पैसे नाही मित्रांनो, तर मेन आहे या मैदानातली टायटल. मित्रांनो, जेवढे बी गाडा मालक येतात ते फक्त हिंदकेसरीचा टायटल मिळवण्यासाठी येतात मित्रांनो. पुसेगावचा हिंदकेसरीचा टायटल मिळवण्यासाठी, फक्त पैशासाठी नाही आहेत मित्रांनो, कारण हा टायटल खूप मोठा आहे मित्रांनो आणि पुसेगाव हिंदकेसरीचा टायटल मिळवणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. तर चला आपण किती बक्षिसं आहे टोटल ते एक एक करून बघू मित्रांनो. तर सर्वात पहिले मित्रांनो, प्रथम क्रमांकाचा बक्षीस आहे मित्रांनो दोन लाख सत्याहत्तर रुपये. दोन लाख सत्याहत्तर रुपये पहिला बक्षीस आहे मित्रांनो. त्यातल्या त्यात द्वितीय जो क्रमांक मिळवणाऱ्याला बक्षीस भेटणार आहे मित्रांनो एक लाख एकाहत्तर हजार सत्याहत्तर रुपये. तर जो तिसऱ्या क्रमांकाचा बक्षीस आहे मित्रांनो तो आहे एक लाख एकावन्न हजार सत्याहत्तर रुपये. नंतर चतुर्थ क्रमांकाचा जो बक्षीस आहे मित्रांनो तो आहे एक लाख पंचवीस हजार सत्याहत्तर रुपये. तर आणि पंचम जो क्रमांक आहे मित्रांनो तो एक लाख सत्याहत्तर हजार रुपये, सॉरी सत्याहत्तर रुपये. नंतर जो सहाव्या क्रमांकाचा बैल येणार आहे मित्रांनो, जो सहाव्या क्रमांकाची गाडी येणार आहे त्याला भेटणार आहे मित्रांनो पंच्याहत्तर हजार सत्याहत्तर रुपये. नंतर जो सातव्या क्रमांकावर येणार आहे मित्रांनो त्याला भेटणार आहे पन्नास हजार सत्याहत्तर रुपये. नंतर आठव्या क्रमांकाच्या गाडीला भेटणार आहे मित्रांनो चाळीस हजार सत्याहत्तर रुपये. नंतर नवव्या क्रमांकाच्या गाडीला भेटला भेटणार आहे मित्रांनो तीस हजार सत्याहत्तर रुपये. आणि लास्ट टोटल दहा बक्षीस आहे मित्रांनो. दहाव्या जी गाडी आहे, दहा नंबरची जी गाडी आहे मित्रांनो त्याला भेटणार आहे मित्रांनो वीस हजार सत्याहत्तर रुपये. एकही गाडा मालक बिगर पैशाचा जाणार नाही मित्रांनो. फायनलपर्यंत पोहोचला म्हणजे नक्कीच पैसे भेटणार आहे. एंट्री फीस आहे मित्रांनो दोन हजार रुपये नक्कीच असणार आहे, कारण मोठे मैदान आहे. नंतर आणि पहिले मानाचे हिंदकेसरी मैदान आहे मित्रांनो, हे तर माही माहीतच आहे, सेवागिरी महाराजांच्या याच्याने होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे मैदान होणार आहे मित्रांनो. सत्तावीस डिसेंबरला सगळेजण मैदान बघायला या नक्कीच आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.